राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी निशाणी आहे, तुतारी वाजवणारा माणूस, याला मतदान करावं असं विनंती करण्याकरता या सभेचं आयोजन आहे. सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय नेते विजयदादा, खासदार अमोलजी कोल्हे साहेब, उत्तमराव जानकर साहेब, बाबाराजे देशमुख, व्यासपीठावरील सर्व मान्यवर नेते मंडळी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, मी दोनच मिनिटात बोलणार आहे. मी फक्त तुम्हाला एक जाणीव करून देणार आहे की मागच्या अनेक निवडणुका झाल्या, पण अशी निवडणूक कधीही नाही आणि पुढं होईल का नाही सांगता येत नाही, अशी ही निवडणूक आहे. त्यामुळं गांभीर्याने घेतलं पाहिजे. युद्धाच्या वेळी राजा जर गंभीर नसेल, राजा जर आपलं मजा मस्त्यात युद्ध चालू असताना करत असेल तर ते राज्य हातातनं गेलं म्हणून समजा, असं इतिहासामध्ये म्हटलं जातं. तेव्हा राजा आहे तुम्ही, प्रजा ही लोकशाहीमध्ये राजा आहे. निवडून येणारे उमेदवार राजा नाही, निवडून येणारे उमेदवार हे आपले सेवक आहेत आणि राजा आहे तुम्ही. आणि म्हणून राजा रात्र वैऱ्याची आहे, जागा राहा, हे सांगण्याकरता ही सभा आयोजित आहे. एकमेकाच्या विरुद्ध दोन राष्ट्रवादी पहिल्यांदा आहेत, एकमेकाच्या विरुद्ध दोन शिवसेना पहिल्यांदा आहेत. तिकडल्या बाजूला अखंड भारतीय जनता पार्टी आहे आणि इकडल्या बाजूला अखंड काँग्रेस आहे. अशी निवडणूक यापूर्वी कधीच झाली नाही. काँग्रेस राष्ट्रवादी एका बाजूला असायची, भाजप शिवसेना एका बाजूला असायची. गेली पंचवीस तीस वर्ष आपण हे बघतोय. पण दोन राष्ट्रवादी एकामेकाच्या विरोध, दोन शिवसेना एकामेकाच्या विरोध आणि दोन राष्ट्रीय पक्ष दोघांबरोबर, असं कधी नव्हतं. बंधुराव, आमदार खासदार निवडून येतात, ते निवडून आले की तुमच्या घरावरचे कौलाचे सोनं होणार असं होत नाही, असं नसतंच कधी. तुमच्या लक्षात आणून देतो की पुढच्या पाच वर्षात या परिसरात वातावरण कसं राहणार याच्यावर ते अवलंबून आहे. तुम्ही जशी निवडून निवडून द्याल तसा आदर राहतो. मग विजयदादा निवडून दिलं, मग दादा नक्की मंत्री होणार, या तालुक्यात जास्त निधी येणार, या तालुक्यातले अधिकारी नीट व्यवस्थित राहणार.
त्यांना माहिती आहे ही अमक्याचा कार्यकर्ता आहे. पोलीस स्टेशनमध्ये गेला, या बसा, ए चहा सांग रे. दवाखान्यात गेला, या बसा. हे जे घडतं ना ते ह्या निवडणुकीत घडतं. काय बी केलं आणि कसं बी केलं आणि कुणालाही दिलं आणि कुठेही दिलं की पाच वर्ष आपल्या तालुक्याची अवस्था आहे ती तुमच्या लक्षात येत असेल. दुसऱ्याचाच खासदार आपण मोठा केला, दुसऱ्या जिल्ह्यातला आमदार आपण मोठा केला, ते स्वतःलाच मोठं समजून मोठं वागायला लागले, मोठं बोलायला लागले, आपल्या हातात ते राहिलेच नाही. हा परिणाम झाला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, सध्या जे म्हणतायत फेक नेरेटिव्हवर आम्ही लोकसभा जिंकली, काय की आम्ही संविधान बदललं. अरे संविधान बदललं, मूळ ढाचा संविधानाचा काय की निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाची नेमणूक कोण करेल? पंतप्रधान, विरोधी पक्ष नेता आणि सुप्रीम कोर्ट. दहा वर्षे मोदी साहेबांनी विरोधी पक्ष नेताच होऊ दिला नाही, नेमलाच नाही. आणि काल बिल आणलं आणि त्या मूळ ढाचा जो संसदेचा आहे त्यातनं सुप्रीम कोर्टाला बाजूला काढलं. आणि आता सध्या पंतप्रधान आणि दोन मंत्री निवडणूक आयोग नेमतायत, म्हणून त्यांचे मुख्यमंत्री असताना गुजरातचे पी आता निवडणूक आयोग झाले. काल उद्धव ठाकरेंची गाडी तपासली, तपासायची नसते, इथं राज्यकर्ते मोठे दिसले पाहिजे. हा जो एक दबदबा आहे ह्या देशात मोठं कोण, तरी निवडून आलेले आमदार खासदार मोठे, त्यापेक्षा कुणी मोठं नाही. हा जो एक इम्पॅक्ट असतो त्याला काल धक्का पोचला. मुद्दाम राजीव गा-, राहुल गांधीची बॅगा चेक करायचं, अपमानित करायचं, तुम्ही विरोधक आहात, आम्ही सत्ताधारी आहे, ही मस्ती दाखवण्याचा तो प्रकार होता, ज्याला विरोध आहे. उद्धव ठाकरेंची बॅगा चेक केल्या. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बॅगा एकदा चेक केल्या होत्या, तर वरून दिल्लीवरून लगेच आदेश आला, तो I S officer आणि तो एस पी ताबडतोब सस्पेंड करण्यात आला. चीफ मिनिस्टरची बॅग कशी काय तपासली? म्हणजे चीफ मिनिस्टर चोर आहे असं समजणं किंवा जनतेत दाखवणं हे सध्या जे पोलीस करतायत हे जाणीवपूर्वक करतायत, सत्ताधाऱ्याच्या सांगण्यावर करतायत, ह्या विरोधकांना डॉमिनेट करायचं. उद्या शरद पवार साहेब सुद्धा बॅगा तपासल्याला हे कमी करणार नाही. पन्नास वर्ष राज्यकर्ते राहिले आणि राज्यकर्ता माणूस जर इतका खालच्या थराला आणून ठेवायचा, ह्याला विरोध आहे. ही घटना बदलली. कुठे जिल्हा परिषद गेली, नगरपालिका नाही, महापालिका नाही, कोणती निवडणूक होईल सांगता येईल, इम्पिरिकल डाटा ह्यांच्याकडे आहे, पण ह्यांनी दिला नाही म्हणून निवडणुका नाही.
विधानसभा लोकसभा नेत्याच्या निवडणुका, पण जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ह्या आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका सगळ्या बंद झाल्या. ह्याला विरोध आहे. आणि बंधून एक तणावाचं आणि दबावाचं आणि पुन्हा रावणाचं किंवा मोगलाचं राज्य या देशामध्ये आहे असा जो एक भ्रम निर्माण झाला आहे तो शरद पवार साहेबांचं घड्याळ अजित पवाराला, राष्ट्रवादी नाव अजित पवारला, धनुष्यबाण एकनाथ शिंदेला, ती देऊ द्या. हे चिन्ह येत आहेत पण नाव कसं देता येतं? नाव शिवसेना देता येत ना, दिलं. हीच घटनेची पायमल्ली आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे वडीलच नाहीत, ते एकनाथ शिंदेचेच वडील आहेत. काय लोक भ्रम झालाय लोकाला, हे काय चाललंय काय, हे कसं चाललंय राज्य? त्यामुळं हा जो चीड आहे ती ती चीड आहे. बंधू काय कसाला विकास, एखादं पूल बांधला आणि आपण जिवंतच नसेल, काय त्या पुलाला करायचं? जगली पाहिजे ना माणसं. तुमच्या बापाचंच नाव तुम्हाला लावता येत नसेल तर काय ते जगण्याला अर्थ आहे? माझा बाप ती माझा बाप, माझी जात ती माझी जात, जी जात नाही त्याला जात म्हणतात, तरीच जात नाही त्याला आमचा काय दोष आहे? पण बंधूनो, हे जाती जातीत भांडण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, ज्याने पुतळा बनवला तो म्हणतो अडीच कोटी रुपयाचा तो पुतळा, पण मला फक्त पंचवीस लाखच दिले, ते पंचवीस दिवसात मला पुतळा बांधायला लावला, मी तर काय करणार? त्यांना आपलं साधं नटबोल्ट जोडून केला, मोदींनी त्याचं उद्घाटन केलं आणि आपल्या दैवताचा पुतळा खाली पडला. हा विषय आहे. आणि म्हणून बंधूनो, जास्त वेळ नाही बोलायला, सांगता येण्यासारखं सगळंच आहे, सगळं आहे, लय मोठा विषय आहे. पण तुम्हाला एवढंच सांगतो की राजकारणाचा ढाचा हललेला आहे, जी लोकशाहीची परंपरा आहे ती कुठेतरी बिघडत चाललेली आहे. ह्या निवडणुकीत जर महाविकास आघाडी सरकार आलं नाही तर फार मोठा बिघाड होईल, पुन्हा निवडणुका होतील म्हणून सांगता येत नाही. एवढंच सांगतो. आणि तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र एवढा मोठा आहे, देशाच्या तिजोरीत जेवढा कर जातो त्यातला पन्नास टक्के एकट्या महाराष्ट्रातून जातो आणि त्यातला तीस टक्के एकट्या मुंबई शहरातून जातो. म्हणून मुंबई महाराष्ट्र त्यांना पाहिजे, कसाही तोडून मोडून पाहिजे. देश चालवायचा असेल तर महाराष्ट्र हातात लागतो. महाराष्ट्रात महाविकास सरकारचा आघाडी सरकार सरकार पंचवीस तारखेला येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, एक महिन्याच्या आत केंद्र सरकार पडणार आणि पुन्हा महायुतीचा आघाडी सरकार दिल्लीत सुद्धा येणार, एवढं लक्षात ठेवा. एवढंच सांगतो. आणि येत्या वीस तारखेला ती ट्राम्पेट आता नाही, ती बारकी तुतारी होती का नाही, अठ्ठावन्न हजार मतं खाल्लेली, त्याला ट्राम्पेट ते बंद केलं. निवडणूक आयोगानं पुन्हा काल जाहीर केलं की ते ट्राम्पेट आम्ही आणलं. म्हणजे किती चावटपणा चाललाय. साताऱ्याचा उमेदवार फक्त त्या ट्राम्पेटमुळे पडला, त्याला तुतारी लिहिलं, लिहिता येत नाही पण लिहिलं मुद्दाम. हे निवडणूक आयोग कृत्य करतंय. नव्याण्णव टक्के बॅटरी असलेल्या पेट्या मोजा येतातच कशा? हरियाणामध्ये ते आल्या. जेवढ्या नव्याण्णव टुईंग टुईंग केल्या दिवसभरात काहीतरी वीस पंचवीस टक्के तरी बॅटरी खलास होईल का नाही? नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव बॅटरी भरलेली पण ती खलासच झाली नाही. पण तिथं मतदान किती झालं? पण चौऱ्याऐंशी टक्के चौऱ्याऐंशी टक्के झाले मतदानात नव्याण्णव टक्के बॅटरी कसं असं? आणि सगळ्या त्या नव्याण्णव टक्केच्या बॅटरीमध्ये बीजेपी निवडून आली. हे सुद्धा लक्षात घ्या. आणि म्हणून मतदानाच्या वेळी सुद्धा जागरूक राहा. तीच पेटी ती का मोजायला हे सुद्धा बघावं लागणार आहे. नुसतं मतदान झालं म्हणून चालणार नाही. आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावा. आणि वीस तारखेला आपण तुतारी वाजवणारा माणूस ती बी गेल्या वेळी एवढा एवढा लहान होता, मुद्दाम मुद्दाम तुतारीचं चिन्ह सगळ्यात लहान होतं. मग काल तक्रार केल्यावर आता ते मोठं केले टब्याच्या टब्या असं एक नंबरला आहे आणि कमळापेक्षा दांडावर आहे पेपर. त्यामुळं आता त्या तुतारीला आपण मतदान करूया, उत्तमरावला संधी देऊया आणि महाराष्ट्रात विधान महाविकास आघाडीचं सरकार आणूया. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.